राम राम मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. झालं का चहा पाणी सगळ्यांचं? कुठं चाललोय आम्ही जोडीनं माहित आहे का? धायगुडे वस्ती कुरवाडी त्या दिवशी झालेला आराधनेचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाचा आज उतर पूजा आहे, म्हणजे खीर चपातीचा कार्यक्रम आहे. तर तिकडे चाललोय आम्ही, पूजा, मी, यश, दर्शन. आज खरं तर आम्ही गेलतो अकलूजला, शॉपिंग होती, लग्न आहे ती मिवणीच्या पोराची. तर मग मॅडमला काय खरेदी करायची होती त्यासाठी गेलतो आम्ही. दिवस गेला तिकडं.
हा केली शॉपिंग करता करता पायाला पाय नाही, हाताला हात नाही, लय दमलो. आलो तसं चाललो या.
हा, भरपूर अशी शॉपिंग केली, पण व्हिडिओ सुद्धा काढणं झालं नाही काय.
टाइमच नव्हता, लय धावपळ सकाळपासून.
हो ना, नाही केला. आता म्हणलं जाता जाता बोलावं फॅमिलीला, आपल्या दोन शब्द सांगावं. चाललोय, खीर चपातीचा कार्यक्रम आहे कुरवाडीला. मग तुझ्या बाई काय चाललंय?
आणि येता येता अजून थोडीशी शॉपिंग राहिली, ती पण करायची.
हा, यशला कपडे घ्यायचे ते, यशला कपडे नाही ते, त्याला लग्नाला कपडे घ्यायचे ते. दर्शनला आहे ती कपडे त्या दिवशी घेतलेली, त्याच्यामुळं अजून यशची शॉपिंग बाकी आहे.
आणि आजार बसत्यात या.
आता पूजाची तर झाली शॉपिंग, आमचं काय गरीबाचं.
अगं बाय, <laughs> करू की अहो तुम्ही तुमची बी शॉपिंग करायची.
हा, काय आम्हाला असो नसो काय नाही.
तुम्हाला बी नटवल्याशिवाय कसं आम्हाला तरी नटू वाटायचं.
होय, असं काय का?
मग मग
मला वाटलं नाही तसं काय आहे ना.
आहे की तसं कसं नाही आहे की.
बर, मग मंडळी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? हा आहे आमचा कुर्डुवाडी पंढरपूर रोड. आता आम्ही बुधाष्टे फाट्यावरून वळून आता चाललोय सरळ कुर्डवाडीला. बघा आमच्या इथला रस्ता कसा आहे हायवे.
पप्पा, पप्पा, मला बापू दिसला ना.
हा हा, होय का? हा, बापू होत तिथं.
आणि महाग बसल्या ती पोरं का.
यश दर्शन
हाय.
दर्शू काय करतोय रे?
हाय कर दर्शू, हाय कर दर्शू.
कोण मी होय?
दर्शू दर्शू
दर्शू चिली मिली खातोय दर्शू.
मी होय? मी.
अहो झोपायला लागला, पडशील पोरा.
ए पोरा,
नीट झोप बाळा.
लॉक टाक जा तिकडचं आणि त्याला झोपव खाली. तू तिकडं पलीकडे बस.
दर्शूला लागली झोप. मला वाटतं दिवसभर झोपला नसेल.
ती झोपला नाही, झोपला ती गावात.
हा
दोघं पण आई पशीच होती.
हा, पोरांना ठेवून गेलतो कारण भरपूर लांब होतं आणि बारकी गाडी घेऊन जायचं होतं.
आणि सकाळ गेल्यामुळं कसं त्यांच्या शाळेचं बी शाळा सुटलेली नव्हती ना, त्याच्यामुळं आम्ही दोघं जाऊन आलो.
हा,
झोप. मम्मी, माझं पाय कसं करू?
दर्शूला तर लय वाईट वाटत होतं. आ असं पसर की असं टाक एका अंगावर, तिकडं बस पलीकडं.
पाय मी इथं बसायचोय.
दर्शनला झोप लागली. जाताना दर्शनला सोळा म्हणजे पोरांसंग जातो आम्ही शाळेत,
अरे पाय वरती किती लेकराचा
आणि सोडताना दर्शनला म्हणलं आम्ही चाललोय गावाला. लागला दर्शन रडायलाच मोठमोठ्यानं, मला बी यायचंय, मला बी यायचंय म्हणून लागला रडायला.
म्हणतोय ना. वर सर म्हणावं, थोडं पडशील म्हणावं.
नादी लावला. मग काय इथं चालू आहे म्हणलं लावळाला बसायला गप. मग
आणि शाळेत गेले गेले तर सगळी पोरं त्याला हसायचीच.
हा.
का
रडायला लागला म्हणून असं
रडका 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 म्हणून तर मी म्हणलो अरे बसा की,
रडत होता म्हणून होय?
हा.
काय कळतंय का नाही?
चिडवत होती काय त्याला?
असंच बारक्यांना रडवायचं.
चिडवत होती काय? चिडवत होती त्याला?
त्याच्यापेक्षा ती मी माझे मित्र बरे आहेत की बाबा.
हाय का नाही?
हा, त्यांना सांगते ती, मॅडमला नाव सांगते ती.
बघा दर्शन रडत होता म्हणून सांगतो या. तिथं शाळेत म्हणायची पोरं रडका रडका रडका, तर मी म्हणलं तुमच्यापेक्षा आमचीच मित्र बरी, चिडवत तर नाही ती. हाय असंच का?
हम्म.
हा.
बघा असा आहे खेळ. दादा लईच बोलायला लागलाय पण वर आता ये.
दर्शनला सांगितलं की आम्ही चाललोय दवाखान्यात लवळाला म्हणून,
हा
तरी पण रडत होता ते थोडं थोडं.
आजी म्हणली ती लवळा नाही ती अकलूजला चालली ती.
हा हा. आजीने सांगितलं का अकलूजला गेले ते?
दर्शन रडत होता तुम्ही गेलता म्हणून.
हा. पुन्हा बी आल्यावर बी रडत होता का त्यो?
हा. आणि परत त्याला आजी म्हणली येते ती आता ती.
हा. असं झालं काय?
बसवला कस तरी परत त्याला माझ्या सोबत खेळायला लागला.
तर चला आता आम्ही पण जातो आणि शॉपिंग काही करायला व्हिडिओ भेटला तर करतो, नंतर नाही. मग आमचं कसं आहे, टाइम भेटला तर व्हिडिओ करतो, नाही तर <laughs> रेग्युलर असं काढावंच असं काही नाही, टाइम भेटला तर काढतो. तर चला बाय बाय.
बाय.